बातमी आहे महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने खेचून चोरी करणाऱ्या आरोपींना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट चारने केलेल्या अटकेची. पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी परिसरात एका महिलेची सकाळी सहा वाजून वीस मिनिटांच्या सुमारास मॉर्निंग वॉक करत असताना मोटारीवरून आलेल्या दोन इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमाने सदर महिलेच्या गळ्यातून दोन तोळे वजनाचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून घेऊन गेल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यानुसार गुन्हे शाखेतील पोलिसांनी घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज पाहण्यास सुरुवात केली तेव्हा अशी माहिती प्राप्त झाली की सांगवी येथील घटनेनंतर काही वेळातच कासरवाडी येथे देखील एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून नेले. दोन्ही ठिकाणी वरील आरोपी एकच होते. तसेच याबद्दल अधिक तपास केल्यावर सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपी आनंद सुनील साळुंखे वयवर्ष एकोणीस राहणार खडकी याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. त्यानंतर अधिक चौकशी करत आरोपी अक्षय मुरकुटे वयवर्ष एकतीस व धीरज गवळी वयवर्ष एकतीस यांना ताब्यात घेतले. तसेच बेकायदेशीररित्या चोरी केलेल्या मंगळसूत्र सोन्याच्या दुकानात विकून घेणाऱ्या आरोपी गणपत शर्मा वयवर्ष चव्वेचाळीस तसेच दर्शन पारीख यांना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. या सर्वांकडून एकूण दोनशे पंचावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. याबद्दलची अधिक माहिती गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त स्वप्ना गोरे यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये अ, आमचे पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहपोलीस आयुक्त अ, संजय शिंदे सर आणि आमचे ॲडिशनल सी पी परदेशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मध्ये आमच्याकडे चेन स्नॅचिंग करणारी एक टोळी सक्रिय झाली होती. मग त्या चेन स्नॅचिंग टोळीला प्रतिबंध करण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये नाकाबंदी, कारण मोस्ट ऑफ the ह्या चेन स्नॅचिंग सकाळी होत होत्या, म्हणजे मॉर्निंग वॉकला लोक जात होते, त्यासाठी नाकाबंदी आयोजित केली गेली. त्यामध्ये आम्हाला आमचे जे पोलीस हवालदार नदाफ, अ, आमचे कॉन्स्टेबल गावंडे आणि शिंदे यांना जी गोपनीय माहिती मिळालेली होती त्या माहितीच्या आधारे आणि जी आमची इतर टीम होती, आमचे एपीआय बाबर, रायकर, गौड, नदाफ, जायभाय, गावंडे, शिंदे, प्रशांत आणि गोविंद चव्हाण, शेटे, या सगळ्या टीमनी almost seventy to eighty C C T V check करून मिळालेल्या माहितीवरती आम्ही ते चेन स्नॅचिंग आरोपी अ, ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आमच्या जवळजवळ तेरा चेन स्नॅचिंग उघड आलेले आहेत. तेरा चेन स्नॅचिंग आणि त्या गुन्ह्यामध्ये जी वापरलेली मोटरसायकल होती ती मोटरसायकल सुद्धा रिकवर झालेली आहे. हे चेन स्नॅचिंग करणारे अ, खडकी परिसरामध्ये राहणारे होते. तो स्नॅच करणारा आहे तोही मिळाला, त्याच्यावरती प्रिव्हियस बरेच ऑफेन्सेस रजिस्टर्ड आहेत. त्याच्यासोबतचा एक साथीदार आहे, तो अद्याप फरार आहे, त्याच्यावरती वर्कआउट चालू आहे. हे जे चेन स्नॅचिंग केलेले जे ज्या मध्यस्थाला विकत, मध्यस्थामार्फतीने ज्वेलरला विकत होते, असे दोन मध्यस्थ पण आम्ही अटक केलेले आहेत. आणि तसेच ज्या ज्वेलर्सला विकत होते, जे हे तुटलेलं चेन विकत घेतलं गेलं होतं, तर अ, त्या ज्वेलर्सलाही अटक करण्यात आलेली आहे. असे टोटल आमचे चौदा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि टोटल त्यातला जो शंभर टक्के मुद्देमाल आहे, म्हणजे एकूण दोनशे पंचावन्न ग्रॅमचा हा मुद्देमाल सुद्धा सोन्याचा रिकवर झालेला आहे. आमची जी टीम होती, एकतर आम्ही जसं मगाशी सांगितलं मॅडम की एक मॉर्निंग पाच ते साडेआठ हे नाकाबंदी चालू केली गेलेली होती की जे इन रूट्स आहेत सिटीमध्ये येणारे, त्या इन रूट्सवरती स्पेसिफिकली टार्गेट केलं गेलेलं होतं. त्यातून जे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं गेल्यानंतर एक माहिती मिळाली की ही गाडी कुठून येते किंवा त्यांचा पेहराव काय आहे. या ह्याच्यामध्ये जी वर्कआउट करताना माहिती मिळाली आणि सीसीटीव्ही मधली माहिती कोरॅबरेट झाल्यानंतर आरोपींची ओळख पटली आणि मग डिटेक्शन झालं.
सगळे आरोपी एकदम पकडलेत की आधी एकाला पकडलं? कसं केलं म्हणजे सगळं इन्व्हेस्टिगेशन?
मॅडम, एक आरोपी मिळाल्यानंतर eventually we get information, all are arrested. So
ते इथेच मिळाले, सांगवी परिसरामध्येच ते मिळाले तुम्हाला?
मॅडम, माल
नाही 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 location are part of investigation.
Madam, मुद्देमाल विकत घेणारे दोन शहरातले आहेत का अ, बाहेर?
खडकीच आहेत, एक अभिषेक ज्वेलर्स आणि एक रमेश ज्वेलर्स म्हणून.
कारण शहराच्या बाहेर काही गुन्हे केले नाही.
हो हो कोरेगाव पार्कचा पण आहे, प्रेस नोट मध्ये दिलाय. कोरेगाव पार्कचा आहे.
पुण्याच्या बाहेर.
आपल्या आयुक्तालयाच्या बाहेर दोन गुन्हे आहेत, एक वाडीचा आहे, विश्रांतवाडीचा, एक कोरेगाव पार्कचा आहे. आता बाकी ज्या तपासामध्ये अजून ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत, अजून काही कुठे केले असतील तर निष्पन्न होतील.
दुसरी घटना मॅडम कासारवाडी किती वाजता झाली?
कुठली घटना कोण विचारतं मला चेहरा नाही कळत.
दुसरी घटना, पहिली घटना साडे सहा वाजता, सहा वीसला झाली सांगलीला.
ऑलमोस्ट जे आपले चेन स्नॅचिंग होत होते ना साहेब, जे मग मगाशी म्हणले, ते मॉर्निंग स्लॉट्समध्ये, मग six o'clock, six fifteen, six twenty.
ते सकाळी सांगलीला सहा वीसला झाली, कासारवाडीला किती वाजता? आणि एकच गुन्हेगाराची एकच वीस मिनिट.
का सर किती वाजताची आहे? वीस मिनिटाचं अंतर आहे. तुम्हाला हवे असेल तर प्रत्येक चेन स्नॅचिंगचे डिटेल्स देतो.